पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, नाचाचा आवाज, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, नाचाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
यांना जर एवढं पसंत नसेल तर हिंदू धर्म सोडून द्यावा यांनी.
राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पवार, ज्ञानेश महाराव, ज्ञानेश महाराव, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, शरद पवार, शरद पवार.
ज्ञानेश्वर महाराव यांनी जे सर्व हिंदू धर्माचा आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र आणि अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज आणि भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन नेहमी जनजागृतीचं, समाजजागृतीचं काम करणारा वारकरी संप्रदायाबद्दल जे बेताल वक्तव्य केलंय, त्या बेताल वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज संपूर्ण आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि आपल्याला माहिती आहे की नेहमीच हे महाविकास आघाडी, काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे नेहमीच हिंदू धर्माच्या बाबतीत यांचे नेते असतील किंवा यांची धोरणं असतील, ही नेहमी हिंदू धर्माच्या विरोधात राहिलेली आहेत. आणि आजही ज्ञानेश्वर महाराव हे हा हा व्यक्ती याचं बेताल वक्तव्य करत असताना त्या पक्ष महाविकास आघाडीचे सर्वोच्च नेते त्या स्टेजवर आहेत आणि ते चुप्पी साधून आहेत. या निमित्ताने आम्ही काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या या सर्व निषेध करतो आणि ज्ञानेश्वर महारावच्या बैताल वक्तव्य सुद्धा संपूर्ण हिंदू सनातन धर्मातर्फे निषेध करतो.
वारंवार हिंदू देवी देवतांचा अपमान करणाऱ्या हे जे महाविकास आघाडीची लोक आहेत त्यांच्याबद्दलचा निषेधचं आहे आंदोलन आहे. आदरणीय शरद पवार साहेब असो, जितेंद्र आव्हाड असो, या सुषमा अंधारे असो, आता कोण ज्ञानेश महारावाला वारंवार हिंदू देवी देवतांचा अपमान करताय. हिंदूचा जन्म घेऊन हिंदू देवी देवतांचाच अपमान करता, म्हणजे मुस्लिम बांधवही कधी हिंदू देवतांचा इतका अपमान करत नाही जितका अपमान हे लोक करतात. यांना जर एवढं पसंत नसेल तर हिंदू धर्म सोडून द्यावा यांनी. कशाला हिंदू धर्मामध्ये राहताय? वारंवार वारंवार अपमान करताय. जितेंद्र आव्हाड छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करता, श्रीरामाचा अपमान करता, श्रीकृष्णाचा अपमान करताय. तिथे एका बाजूला सांगतात की आरक्षण जाणार आहे, राहुल गांधी तिथे जाऊन सांगतात की आरक्षण आम्ही संपवू, इकडं मात्र भाजपच्या नावावर फोडता. म्हणजे हे सरकार जे आहे भाजपाचं सरकार चांगलं काम करत आहे, परंतु त्यांना बदनाम करण्याचं काम हे महाविकास आघाडी करते आहे. वारंवार खोटं बोलते आणि त्यांचा खरा चेहरा जनतेच्या समोर येतो आहे. आज हे जे आंदोलन आहे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ज्ञानेश्वर महाराव यांनी आमच्या संतांबद्दल केलेल्या अपमानाबद्दल हा निषेधाचा आहे. आदरणीय शरद पवार साहेब त्याच्याबद्दल चुप्पी साधून आहेत, एक शब्दही बोलत नाही आहे. आमचं म्हणणं आहे की त्यांनी याबद्दल क्लेरिफिकेशन द्यावं की वारंवार हिंदू देवी देवतांचा जो अपमान होतोय त्याच्याबद्दल त्यांचं म्हणणं काय, हिंदू धर्म ठेवावा की नाही ठेवावा, नसेल ठेवावा तर त्यांनी डिक्लेअर करावं की आमचा पक्ष हा हिंदू धर्माच्या विरोधामध्ये आहे. एकदा त्यांनी डिक्लेअर करून टाकावं आणि मग बघावं निवडणुका कशा होतात ते. याच्यासाठी जे आंदोलन आहे, सगळे आमचे सहकारी, विशेषतः भजन मंडळी पण इथे आलं, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि तीव्र शब्दात या घटनेचा निषेध करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.